जर अहमदनगर महानगरपालिका निवडणूक आज झाल्यास काँग्रेस पक्षाला पाच जागा राखणे सुद्धा अवघड. मेघा बाळासाहेब पवार, रुपाली निखिल वारे, शीलादीप चव्हाण, सुप्रिया जाधव, रिजवाना फारुख शेख या काँग्रेस पक्षाच्या पाच नगरसेविका निवडून आल्या होत्या. काँग्रेसच्या चिन्हावर एवढंच म्हणावे लागेल. अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे किरण काळे हे सर्वांना मोठ बांधण्यास कमी पडले की काय, एकंदर त्यांच्या कार्यशैलीवरून दिसते. यामुळे शहरात काँग्रेस पक्षाला वोटर आहे पण सक्षम लीडर नाही. म्हणजे आज जर महानगरपालिका निवडणुका झाल्यास काँग्रेस पाच जागा राखणे दूरच, तिकीट मागण्यासाठी कुणी इच्छुक असेल की नाही अशी संभ्रमव्यवस्था आहे. असा
Zero news.
नमस्कार, मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जर अहमदनगर महानगरपालिका निवडणूक आज झाल्यास काँग्रेस पक्षाला पाच जागा राखणे सुद्धा अवघड, कारण पक्ष संघटनेतील व्यक्तिगत वाद, पक्षनिष्ठेपेक्षा व्यक्ती व्यक्तिनिष्ठेचा प्रभाव, पक्षाच्या विचारधारेवर नेत्याचा कानाडोळा, काँग्रेस पक्षातील पॉलिटिकल कार्यकर्ता उदासीन का? झिरो न्यूजच्या पॉलिटिकल टॉक शोमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस आणि भाजप हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत. यामध्ये प्रमुख तशी लढत देश पातळीवर भाजप आणि काँग्रेसमध्ये दिसत आहे. परंतु आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला वोटर आहे पण लीडर नाही. बरेच काँग्रेसचे नेते हे भाजपमध्ये जात आहे आणि जाण्यास म्हणजे पॉलिटिकल सेटलमेंटसाठी इच्छुक आहे. जसजसे लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या तसतशा निवडणुकाबाबतच्या चर्चेचा अंदाज कसाही रंगू लागला आहे. मागील काही दिवसापासून महाराष्ट्रात शिवसेना दोन गट, शिंदे गट आणि ठाकरे गट, राष्ट्रवादी दोन गट, अजित पवार गट आणि दुसरा शरदचंद्र पवार गट. कालचे एक घरातील एक पक्षातील हे लोक हे येणाऱ्या निवडणुकामध्ये एकमेकांच्या विरोधात टाकणार आहेत. यामुळे दररोज नवनवीन रंजक कथा चर्चेस येत आहेत. नुकतेच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला बाय बाय केला आहे आणि भाजपच्या गोटात सामील झाले आहेत. हा सर्व याबाबत देश पातळीवर आणि राज्य पातळीवर मोठमोठ्या चॅनल्सवर चर्चा तसेच मीडियावर मोठमोठ्या प्रमाणात ए बी सी डी पासून ई डी वर चर्चा घडत आहे आणि देश पातळी आणि राज्य पातळीच्या चर्चा करत असताना खालच्या पातळीवर नगरसेवक सारख्या लोकांनी पॉलिटिकल सेटलमेंट कशी काय? झिरो न्यूजने अहमदनगर महानगरपालिकेतील काँग्रेस अहमदनगर शहर महानगरपालिकेतील माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. नगरसेविका काँग्रेस पक्षाचे आणि कारभारी ॲडजस्टमेंटनुसार सेटल करत पाच वर्षे संपवली असे म्हटले तर वावगे वाटू नये. महानगरपालिकेच्या दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत संध्या बाळासाहेब पवार, रुपाली निखिल वारे, शीला दीप चव्हाण, सुप्रिया जाधव, रिजवाना फारुख शेख या काँग्रेस पक्षाच्या पाच नगरसेविका निवडून आल्या होत्या. काँग्रेसच्या चिन्हावर एवढंच म्हणावे लागेल. त्यांचे कारभारी कोणकोणत्या पक्षाबरोबर होते आणि आहेत हे लपलेले नाहीत. बाळासाहेब पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जवळकी होती. आता दोन राष्ट्रवादीचे विभाजन झाले आहे. दीप चव्हाणांचे सर्वच पक्षात मित्रता आहे. धनंजय जाधव भाजपचे खासदार, विखे दोस्ती सर्वांना माहीत आहे. निखिल वारे यांचीही संग्राम जगताप व सुजय विखे यांच्याशी घनिष्ठ मैत्री सर्वश्रुत आहे. राहिला फारुख शेख यांचा प्रश्न, तर फारुख शेख कोणाचे कोणालाच कळले नाही. समाजसेवेचा पिंड असलेला राजकारण त्यांना समजेपर्यंत दोन वर्षे कोविड का कोविड कालावधीत निघून गेला. अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे किरण काळे हे सर्वांना मोठ बांधण्यास कमी पडले की काय, एकंदर त्यांच्या कार्यशैलीवरून दिसते. यावरून पदापेक्षा पदावर बसवलेल्या असलेल्या व्यक्तीकडे संघटन चातुर्यही लागते. मागील काही दशकात काँग्रेस पक्ष व्यक्तिगत रोगाची लागण पक्षापेक्षा वरचढ होत गेल्याने जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व संपले की काय, असे असतानाही अहमदनगर शहरात काँग्रेस पक्षाला वोटर आहे पण सक्षम लीडर नाही. म्हणजे आज जर महानगरपालिका निवडणुका झाल्यास काँग्रेस पाच जागा राखणे दूरच, तिकीट मागण्यासाठी कुणी इच्छुक असेल की नाही अशी संभ्रमव्यवस्था आहे. असा झिरो न्यूजचा ग्राउंड झिरोचा अहवाल आहे. झिरो न्यूजचा पॉलिटिकल टॉक शो आपणास निश्चित आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.